सर्वांचं खूप खूप स्वागत या ठिकाणी मी करतोय. आज मकर संक्रांती, सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा देतो आहे. सर्वांनी गोड गोड बोलायचं आहे, आजच नाही इथून पुढे कंटिन्यू आपल्या जे काही संपर्कात येतील त्यांच्याशी आपले चांगले संबंध राहतील याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, नवीन बॅचेस चालू आहेत, खूप सारे जण आजच्या दिवसभरात जॉईन झाले, तुम्ही होऊ शकतात. TCS Marathi प्रश्नसंच आजचा आपण बघतोय 14 नंबरचा, म्हणजे आपण चाललोय पुढे, आपली गती त्या ठिकाणी जोरात आहे. मुख्यसेविका असेल, TAIT असेल, समाज कल्याण असेल, आता मनपा भरतीची एक जाहिरात त्या ठिकाणी त्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या मनपाच्या जाहिराती येणार आहेत, तो एक आपल्यासाठी संधीचा भाग आहे. कंबाईन प्रीचं तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता, तिथेही बरेच जण जॉईन होत आहेत, तलाठी भरतीला जॉईन होत आहेत. 2025 मध्ये ज्यांना नव्याने तयारी करायची आहे पोलीस भरतीची, त्यांच्यासाठी सुद्धा बॅचेस या ठिकाणी आहे. आणि हे सगळे TCS चे लेक्चर मराठीचे तर सगळ्याच परीक्षांना चालत आहेत, इंग्रजीचे पोलीस भरती सोडून इतर सगळ्याच परीक्षांसाठी आहे, GK आणि गणित बुद्धिमत्तेचे सगळ्याच परीक्षांना आहे. त्याच्यामुळे इथे परीक्षा कोणती असू द्या, या टेस्ट तुमच्यासाठी महत्वाची आहे. केलेले उपकार जाणणारा हा सोपा प्रश्न, सोपा प्रश्न. पण काही जण बघा, हे दोन तर तुम्ही कट करतायत, पण कृतज्ञ आणि कृतज्ञ याच्यामध्ये काही जणांचं कन्फ्युजन होतं, जे नवीन विद्यार्थी एकदम त्यांच्यासाठी. बघा, उपकार जो जाणतोय ना तो कृतज्ञ आहे, आणि उपकार जो जाणत नाही ना तो कृतज्ञ आहे. ज्याला उपकाराची जाण नाही तो कृतज्ञ, आणि ज्याला उपकाराची जाण आहे तो कृतज्ञ. पुढे कृपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा, अवकृपा, दया, माया, मर्जी. आपण म्हणतो एखाद्यावर कृपा घडली आहे बाबा, बरोबर आहे, त्याच्याबद्दल चांगलं घडलंय, त्याच्याकडे लक्ष दिलं गेलेलं आहे, पण तसं होत नसेल, पावसाची कृपा होणे, पाऊस आलाय, पण एखाद्या वेळेस मग ती आग आहे, लॉस एंजलिसमध्ये लागली, विझतच नाहीये. आपण म्हणतो अमेरिका किती डेव्हलप आहे, त्यांच्या डोक्याच्या बाहेर. अशी जेव्हा नैसर्गिक निसर्गाची काही वेळेस अवकृपा होते ना, ती डेंजर आहे. ती निसर्गाची अवकृपा, कृपाचा विरुद्धार्थी शब्द आहे. माझ्या भावाचे कापड दुकान आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. बघा, माझ्या भावाचे कापड दुकान आहे या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, विशेषण कोणतं येईल? माझ्या भावाचे कापड दुकान. या पद्धतीच्या प्रश्नांची आपण चर्चा केलेली आहे ऑलरेडी. बघा बरं, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. इथे आहे ना, हे दुकान आहे ना, आम्ही या दुकान कसं आहे, कापडाचं दुकान आहे. खरं म्हणजे नाम साधित विशेषण आहे. काय कापडी मुळात नाव आहे, पण त्याचा या ठिकाणी वापर झाला आहे विशेषण म्हणून, म्हणून याला आपण नाम साधित विशेषण असं म्हणतो आहे. कापड. ओके, पुढे मी जातोय. स्त्रीलिंगी शब्द ओळखा असा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्त्रीलिंगी शब्द ओळखा. बघा, बाग, बगीचा, उद्यान, वरील सर्व. स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आता तुम्हाला मी सांगितलंय तो, ती, ते, विषय क्लोज.
बघा आता बगीचा म्हटला तो बगीचा, उद्यान म्हटलं ते उद्यान, बाग म्हटलं ती बाग, संपलं. तो पुल्लिंगी, ते नपुसकलिंगी, ती स्त्रीलिंगी. उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. 4चं उत्तर या ठिकाणी 1 आहे, ये आहे, लक्षात घ्या. आपण पुढे जातोय. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? बघा शुद्ध शब्द म्हटलंय. जोसरा, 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 ज्योत्सरा. हा प्रश्न आहे ना आलेला आहे. हा TCSच्या पेपरला आलेला प्रश्न आहे, मुद्दाम विचारलाय मी, मुद्दा. असे प्रश्न सुद्धा येतात. कसा कसा लिहिणार तुम्ही? बघा आता तुम्हाला इथे 2 आणि 3 जवळपास सारखंच दिसतंय, पण पहिलं की चौथं ज्योत्सरा असा आहे तो, अचूक शब्द असा आहे तो, शुद्ध शब्द असा आहे तो. पुढे जातोय मी. प्रित्यर्थ संधी सोडवा. प्रीत अधिक अर्थ, प्री अधिक इति अधिक अर्थ, प्रीती अधिक अर्थ, यापैकी नाही. प्रित्यर्थचा संधी सोडवा म्हटलंय. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय संधीचा विग्रह करा म्हटलेला आहे. कसा होतो तो? प्रीतीमधला इथलचा ई आणि अर्थमधला अ, ई अधिक अ याचा बनतो य. बघा इथे ना बी नंबरचं उत्तर येत आहे. आता इथे बी नंबरचं उत्तर येत असताना तो विग्रह जो झालाय तो ज्या नियमानुसार झालाय त्याला कोणता आदेश म्हणतात, असा एक लहानसा प्रश्न माझा तुमच्या समोर आहे. बघूया किती जण त्या आदेशाचं नाव सांगतायत. तुम्ही काय आदेश वाचले असतील, यनादेश, गणादेश, यातला एक प्रकार आहे, कोणता आहे बघू आपण. थोडासा ऍडव्हान्स जे विचारतोय का मी ते जर आत्ताचे उत्तर द्यायला शिका. ज्यांना वाटतं नेले सोपं आहे माझ्या एकदम, हा त्यांच्यासाठी मी ते प्रश्न विचारत असतो. अशुद्ध वाक्य कोणतं? मी झोपलो होतो, तो झोपला होता, आम्ही झोपलो होतो, तुम्ही झोपलो होतो. लगेच खटकलं पाहिजे आपल्याला, पटलं नाही पाहिजे ते आपल्याला. बघ, मी झोपलो होतो, तो झोपला होता, आम्ही झोपलो होतो, तुम्ही झोपले होतात. झोपले म्हणावं लागेल आणि इथे होतो चालणार नाही, होता म्हणावं लागेल. बघा हे व्याकरण नाहीये, हे व्याकरण चालवा आहे. व्याकरण आणि व्याकरण चालवा कळतं ना. व्याकरणामध्ये नियम पाठ करावे लागतात, व्याकरण चालवण्यामध्ये ना नियमाची अंमलबजावणी करावी लागते. नियमाचं उपयोजन असा शब्द आहे त्याला डीएडच्या भाषेमध्ये, शिक्षक भाषेत. अशुद्ध शब्द कोणता? कपिल, मनीषा, मनीष, मनुष्य, अशुद्ध. 8 नंबरचा प्रश्न. चला काय उत्तर तुमचं काय येतंय?
कपिल बरोबर आहे का? मनीषा बरोबर आहे का? मनीषा बरोबर आहे का? मनुष्य बरोबर आहे का? बघा, मनुष्य तर असंच लिहितो. मनीष मधला हा नी हा दीर्घ असतो, कपिल मधला पी हा ऱ्हस्व असतो. हा मनीषा चुकलाय. मग कसा लिहिणार तुम्ही हा मनीषा? मला कमेंट बॉक्समध्ये लिहून दाखवा. आपल्या वहीवर कुठेतरी लिहा मनीषा. खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? शेतकरी शेतात राबराब राबतो, शेतकरी शेतामध्ये राम राम रमतो, शेतकरी शेतात घाम घाम घामतो, शेतकरी शेतात घम घम घमतो. हे TCS pattern आहे. म्हणजे काही जण विचारतात ना, सर ATCSचाच का हा पॅटर्न? त्यांना हे प्रश्न बघितले कळतं की अरे हे काही MPSCचं नाहीये किंवा हे मागचं जिल्हा निवड समित्यांमध्ये असे प्रश्न कधी आम्ही पाहिलेच नाही. त्याच्यामुळे हा TCS आणि IBPS पॅटर्नच्या परीक्षा ज्यांना द्यायच्या का त्यांच्याकडे या टेस्ट पेपरशी बेस्ट आहे. तुम्हाला टेस्ट पेपर सुद्धा मी व्हॉट्सअपला देतोय, एक माफक शुल्कामध्ये तुम्हाला भेटतंय. डेमो टेस्ट पेपर तिथे भेटतायत, तुम्ही लेक्चर बघत राहा, तुम्हाला त्यामध्ये सांगत असतो मी ते कशी मिळवायची. 9 नंबरचा प्रश्न, शेतकरी शेतामध्ये राबराब राबतो. राबराब राबतो मध्ये काही घोळ वाटतोय का? मला नाही वाटत. शेतकरी शेतामध्ये राम राम रमतो, राम राम कसं म्हणणार? शेतामध्ये घाम घाम नाही, घमघम नाही. या ठिकाणी 9चं उत्तर हे आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बघा, समुद्र, सिंधू, सरोवर, तलाव, झोल, झील, झील. समुद्राचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे, उत्तर द्यावं लागेल. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. समुद्र म्हणजे काय? सरोवर अजिबात नाही, झील हा तर हिंदी शब्द आहे, तलाव नाही, समुद्र म्हणजे सिंधू, रत्नाकर. आणखी तुम्हाला माहित असलेले समुद्रासाठीचे समानार्थी शब्द मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढे मी जातोय, पुढील म्हण पूर्ण करा. अंथरुण पाहून टिंबटिंब, झोपी जावे, झटकून घ्यावे, पाय पसरावे, पांघरून घ्यावे. अंथरुण पाहून काय? 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. अंथरुण पांघरून आम्ही पायच पसरवतो, दुसरं काय. तसं आता काही जण याला युक्तिवाद करतायत की तसं नाही, अंथरुण पाहून का पसरवायचे पाय, आम्ही अंथरुणच वाढवून घेणार ना. म्हणजे ती त्यांचं नाही कमतरता आहे, तुमच्या ध्येयाला उद्दिष्टांना लगाम घालतायत तुम्ही, अजिबात नाही. असंही काही जण म्हणतायत. ओके, हत्ती या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? गज, कुंजर, नाग, वरील सर्व. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हत्ती म्हणजे काय? हत्ती म्हणजे गज आम्हाला माहिती आहे, हत्ती म्हणजे कुंजर आम्हाला माहिती आहे, हत्ती म्हणजे नाग सुद्धा आहे.
बरेच जण इथे चुकतील. काही जणांनी फक्त गज वाचलेलं असतं, गजराज, गजानन, गजासारखे आनन आहे असा तो, पहिलं मारून मोकळे. थोडा अभ्यासवाले म्हणतात अरे कुंजर वाटतंय रे. काहींना नाग माहीत असतं, म्हणजे तिन्ही माहीत असेल ना तो ओके मध्ये मग. चलो आगे बढ़ते हैं. पुढील जोड शब्द पूर्ण करा. दाग दुजी दुजी मैल दागिने अच्छे. <laughs> आमचं म्हणजे ज्याचं काहीच अभ्यास नाही तो काय म्हणेल, अरे एवढा सोपा प्रश्न असतो का, दाग अच्छे आहे. <laughs> असं नसतं. दुसरे काही म्हणतील जोड शब्द आहे, डाग दुजी म्हणतो आम्ही, दाग दुजी म्हणतो आम्ही, नाही, दाग दागिने. हे अभ्यास केल्याशिवाय प्रश्नाचे उत्तर येत नाही. मी आत्ताच सांगतोय, इथे दिसायला तुम्हाला सोपं दिसेल, मास्तर आहे सोपं सांगतोय, परीक्षेत गेलं ना ट्यूब जरा जिगजाग जिगजाग करायला लागते, त्याच्यामुळे ना याचा अभ्यासच लागतो, याचा सरावच लागतो. आणि आतापर्यंत मला वाटतं आता या मराठीच्या 14 टेस्ट, एक 20-25 प्रश्नांच्या 14 टेस्ट तुमच्या होत आहेत, म्हणजे 10 प्रश्नांनी 140, 20 ने 280, 300 प्लस प्रश्न मी तुमचे TCS pattern घेतलेले मराठीच्या, इंग्लिशचे असेच घेतोय, जीकेचे असेच घेतोय, गणित बुद्धिमत्तेचे असेच घेतोय, म्हणजे 300-1200 प्रश्न जवळपास झाले घेऊन. आणि अजून पुढे परीक्षा हे चालूच राहणार आहे आपलं. आणि हे सगळे टेस्ट पेपर मी तुम्हाला अवेलेबल करून देतो PDF मध्ये, ते तुम्ही तुमच्या वेळेनुसार PDF स्वरूपातले सोडवू शकतात, त्याचे व्हिडिओ लेक्चर्स ॲपवर बघू शकतात. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, आपल्या जवळपास कोणी मुख्यसेविकेची तयारी करत असेल, गृहपालची तयारी करत असेल, तलाठी भरतीची, पोलीस भरतीची, त्यांना आपल्या ॲप्लिकेशनची लिंक पाठवत चला. व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करत चला, कारण की हे दर्जेदार तुम्हाला भेटतंय, प्रॉपर वेने तुम्हाला देतो या ठिकाणी मी. ज्यांना पटतंय ना त्यांनी आपल्या मित्रमैत्रिणींना हे पाठवत चला. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तोंडात बोट घालणं म्हणजे काय? नवल करणे, नमस्कार करणे, नवस करणे, ओकारी करणे. तोंडात बोट घालणे म्हणजे नवल करणे. बघा 14 नंबरचा प्रश्न आहे. काय? नवल करणे, तोंडात बोट घालणे. वंद्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मंद्य, वृंद, निंद्य, आद्य. वंद्य, तुम्ही काही गाण्यांमध्ये हा शब्द ऐकला असेल. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वंदनीय हा शब्द ऐकलाय का? वंदनीय, पूजनीय हा शब्द ऐकलाय का? म्हणजे एक पॉझिटिव्ह अँगलने हा शब्द आहे. ओके, मग मंद्य, वृंद, तुम्ही म्हणाल वाद्य वृंद आम्ही ऐकलाय, मग तो वंद्याचा वाद्य वृंद वृंद होईल का? अजिबात नाही, तो काही जोड शब्द नाहीये. हा वाद्य दिला असता पुढे जोड शब्द काढा, वाद्य वृंद नाही जमत. वंद्य आहे ना, त्याचा विरुद्धार्थी आहे निंद्य. काय आहे त्याचा विरुद्धार्थी? निंद्य हा आहे, लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? बघा अशुद्ध.
सूर्य, सूर्योदय, सूर्यास्त, सूर्यावर्त. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणतोय मी? अशुद्ध कोणता आहे? सूर्य बरोबर आहे का? सूर्याचा सु दीर्घ असतो का? सूर्योदयमध्ये सुदीर्घ असतो का? सूर्यास्तामध्ये सुदीर्घ असतो का? सूर्यावर्त बघा, हे सूर्यावरून जे जे बनलेले आहे का, यानंतर जे होणारे संधी आहे. पण पहिला शब्द हा दीर्घच असतो नेहमी. सूर्याचा जो सु आहे तो नेहमी दीर्घ असतो, हे लक्षात ठेवा. इथे बोलतोय, काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, लक्षात ठेवाव्या लागतात, मग तुमचे उत्तर सोपे होतात. गणेश या शब्दाची संधी सोडवा. गण अधिक येश, गण अधिक ईश, गणू अधिक ईश, यापैकी नाही. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, गणेश, गण अधिक येश नाही. गणू, गणू तर जमतच नाही. गण अधिक ईश, गण अ अधिक ई बरोबर य, तो गणेश. हा गणेश मध्ये ना हा ये या आई नाहीये, तो आहे तो सदैवमध्ये असतो, तो डबल. इथे जर आई झाला ना तर इकडे डबल मात्रा येतो, तेवढं एक लक्षात घ्या. लहान लहान गोष्टी हे महत्वाच्या आहेत आणि मला वाटतं या सराव पेपरमधून ना तुमच्या ज्ञानामध्ये भरपूर अशी वाढ होत असेल. तुम्ही जर प्रामाणिकपणे पूर्ण लक्ष देऊन जर हे बघत असाल सगळे लेक्चर्स किंवा या टेस्ट पेपर सोडवत असाल तर मला वाटतं सोपं आहे तुमच्यासाठी. मन पूर्ण करा. वासरात लंगडी गाय, याच्यापेक्षा सोपी म्हण नाही राव. पण विचारतात TCSला अशाच म्हणी विचारतात, म्हणजे तुम्हाला फक्त अवघडच द्यायचं असं माझं म्हणणं नाही आहे. काही प्रश्न सोपे असतात, मी ते सोपे सुद्धा तुमच्यासमोर आणतोय. वासरात लंगडी गाय, उत्तानी अडाणी शहाणी घुसली. एखादा एकदमच म्हणजे घुसली ज्याने दिलं ना त्याचं ती आन्सर की सगळी फसली असं म्हणू आपण. पर्यायामधून वेगळे ते बाहेर काढा, इथे शहाणी येईल. विजार, सदरा, कोट, जाकेट. हा आता म्हणजे काही सगळंच काही आपलं एकदम मस्त असं भजे कुरडई सारखं येणार नाहीये. काही ठिकाणी जरा तिखट तिखट असा रस्सा सुद्धा येईल. 19 नंबरचा प्रश्न आहे. आज कसं बरे भजे कुरडई खायला भेटणार तुम्हाला, संक्रांतीचा दिवस आहे. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय बघा, विजार, सदरा, कोट, जाकीट. आता हे सदरा, जाकीट, कोट हे ना वरती घालण्याचे, विजार विषय वेगळा आहे. ओके, पॅन्ट शर्ट सारखा प्रकार या ठिकाणी आपण म्हणूया, तो आम्हाला कळायला पाहिजे. पुढे आपण जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, तत्पूर्वी मुख्य सेविके आले. काही जणांना काय वाटतंय, अरे आता मी बॅचला कसं ऍडमिशन घेऊ, आता तर बॅच सुरू झाली असेल. तसा प्रकार नाही आपल्याकडे. आपल्याकडे तुम्ही ज्या दिवशी ऍडमिशन घेतात का तिथून पुढे तुमच्या बॅचचा कालावधी सुरू होतो. तुम्हाला मग लाईव्हचं काय, याच्या आधी झाले लाईव्ह, ते सगळे लाईव्ह सेवा आहेत टोटल. तिथे कंटेंटमध्ये तुम्हाला त्या त्या फोल्डरमध्ये ती लाईव्ह भेटतील. याच्या पुढचे लाईव्ह जेव्हा होतील तेव्हा लाईव्ह दिसतील, नाही बघता आले कंटेंटमध्ये सेव्ह होतील. म्हणजे तुम्हाला जवळपास 1200 प्लस लेक्चर्स हे रेकॉर्डेड स्वरूपात ऑलरेडी अवेलेबल आहे आणि पुढे होणारे लाईव्ह सेशन त्याच्यामध्ये ते ऍड होत जातील. म्हणजे तुम्ही मुख्य सेविकेची, आणि सध्या तर ते तुम्हाला कुपन कोड आपण ऑफ 100 नावाचा कुपन कोड दिलाय.
मला वाटतं तो जर तुम्ही यूज केला, बाय नाव केल्यावर अप्लाय कुपन अत्यंत माफक शुल्कात या ठिकाणी खूप सारे जण जॉईन झाले आज. तुम्ही जॉईन होऊ शकता. तांत्रिक बॅच आहे ती एकदम माफक शुल्कात तुम्हाला त्या ठिकाणी भेटते आणि दर्जा देतो. या बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला जो नंबर इथे स्क्रीनवर दाखवले आहे त्या नंबरला आपला नंबर येतच असतो स्क्रीनवर, तुम्हाला दिसेल अनेक ठिकाणी. त्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करून द्या तुमचं पेमेंटचं काही डिटेल्स, स्क्रीनशॉट, तुम्हाला सगळ्या नोट्स व्हॉट्सअपला सुद्धा पाठवण्यात येईल. ओके, तांत्रिकच्या, नॉन टेक्निकल. तारक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता बघा, कारक, वाहक, मारक, खारक. तारक, तारक मेहता का उलटा चष्मा. मग तुम्ही म्हणाले यात कुठे आहे का उलटा मेहता तारक? बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तारक, कारक, वाहक, मारक, तारक, मारक. एखादा तारक आहे म्हणजे चांगला आहे, मारक आहे तो जरा अवघड आहे. अशुद्ध वाक्य कोणते? मी येत होतो, मी येणारच होतो, मी येणार होतो, मी नाही येणार होतो. बघा बरं का, अशुद्ध वाक्य कोणते? 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. मी येत होतो, ओके. मी येणारच होतो, ये बाबा. मी येणार होतो, काहीच प्रॉब्लेम नाही. मी नाही येणार होतो, असं कसं चालेल? मी येणार न होतो असं पाहिजे होतं ना. चुकतं कुठे ते बघा. हे वाक्य ना मुद्दाम घेतले मी या टेस्टमध्ये, कारण की असे प्रश्न, आणि हे तुम्ही म्हणाले याचा कुठे सराव करायचा? दररोजचा न्यूजपेपर चांगला वाचायचा, पुस्तकं जे वाचतायत ते लक्ष देऊन वाचायचे, हे आपोआप जमतं तुम्हाला. हे काही याचे काही नियम पाठ करायचे नाही. कृश समानार्थी शब्द, काळा, शेतकरी, गवत, सडसडीत. ते क्रिश वेगळा, ऋतिक रोशन वेगळा. हा कृश म्हणजे काय? हाडकुळा. यस, 22 नंबरचा प्रश्न आहे. सडसडीत, यस. पुढे आहे, तुमच्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झाला. त्या वाक्यातील विशेषण ओळखा. बघा, विशेषण ओळखा म्हटलेला आहे. तुमच्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झाला, आणि या वाक्यामध्ये ना संख्यावाचक विशेषण आहे. तुमच्यामुळे आमचा आनंद द्विगुणित. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कसा झालाय? द्विगुणित झालाय. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? दोन्ही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आले पाहिजे. निशस्त्र, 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 निशस्त्र. शुद्ध शब्द कोणता? 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. निशस्त्र. पहिला मुद्दा, ये आणि बी तर घेतच नाही. याच्यामध्ये ना ये आलं पाहिजे. हे म्हणजे काय? विसर्ग चिन्ह. मग कोणता विसर्ग? निशस्त्र, निशस्त्र. तुम्हाला दोन्ही सेम दिसतंय हो, थोडा फरक आहे, ते म्हणजे टायपिंगचा विषय तो लिपीचा, पण हे नाही, हे सला तर न जोडलेलं ते. ओके, तो निशस्त्र. पुढे स्त्रीलिंगी शब्द कोणता? बघा, वीट, माती, भिंत, वरील सर्व. ती वीट, ती माती, ती भिंत, ती ती ती.
ती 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 असेल तर ओके मध्ये स्त्रीलिंगी शब्द या ठिकाणी येणार आहे. आन्सर की शेवटी दिलेली आहे. टेस्ट पेपर तुम्हाला ज्यांना डेमो पेपर म्हणजे टेस्ट पेपर पाहिजे आणि डेमो आधी सोडवून बघायची एक फुल टेस्ट, त्यांनी या नंबरला मेसेज करा, मुख्य सेविकेसाठीची डेमो टेस्ट पाठवा किंवा गृहपाल समाज कल्याणची भरती देत असाल तर तिथे, किंवा तुम्हाला इतर मनपाच्या परीक्षा वगैरे तिथे सुद्धा समाज कल्याणची टेस्ट सिरीज चालणार आहे. सेम सिलेबस आहे, तांत्रिक नाही आहे त्या ठिकाणी, लक्षात घ्या. तलाठी भरतीला सगळीकडेच ते चालणार आहे. समाज कल्याणची सेपरेट बॅच आहे, समाज कल्याणची टेस्ट सिरीज आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. चला तर वेळ घालवू नका, चांगला दिवस आहे, संक्रांतीचा मुहूर्त आहे, एक नव्या जोमाने पुन्हा तुम्हाला तयारी सुरू करायची आहे. थांबूया, धन्यवाद.